परभणी जिल्ह्यातून एक धक्कादायक घटना समोर आली आहे. परभणीच्या पालम तालुक्यातून न्हावा येथे ऑनर किलिंगचा प्रकार समोर आला आहे. मुलीच्या आंतरजातीय प्रेमविवाहाला विरोध करत आई-वडिलांनीच भावकीतील अन्य सहा जणांच्या सहाय्याने आपल्या पोटच्या मुलीचाच खून केला आहे. तिचा मृतदेह जाळून पुरावा देखील नष्ट करण्याचा प्रयत्न केला आहे. ही, ही घटना दिनांक एकवीस ते बावीस एप्रिल या कालावधीत घडली आहे. ही घटना उघडकीस आल्यानंतर आई-वडिलांसह आठ जणांवर खून करून पुरावा नष्ट केल्याप्रकरणी आज पालम पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या प्रकरणी पोलीस निरीक्षक रावसाहेब गाडेवाड यांनी फिर्याद दाखल केली आहे. साक्षी बाळासाहेब बाबर वय एकोणीस, राहणार न्हावा, तालुका पालम, जिल्हा परभणी असे मृत तरुणीचे नाव आहे. साक्षी बाळासाहेब बाबर हिचे गावातील दुसऱ्या जातीच्या मुलासोबत प्रेमसंबंध होते. त्यामुळे साक्षीने आंतरजातीय विवाह करू नये असे मत तिच्या आईवडिलांचे होते. परंतु साक्षी त्या मुलासोबतच लग्न करण्यावर ठाम होती. त्यामुळे एकवीस एप्रिल रोजी पहाटेच्या दरम्यान न्हावा येथे तरुणीच्या आईवडिलांनीच जीवे मारण्याच्या उद्देशाने तिचा गळा आवळला आहे आणि त्याच रात्री कोणालाही माहिती होऊ न देता भावकीतील निवडक लोकांना त्यांनी समवेत घेऊन संगनमत केले. मुलीचा मृतदेह न्हावा येथील स्मशानभूमीमध्ये जाळून तो पुरावा नष्ट केला आहे. त्या मुलीचा अंत्यविधी नातेवाईक करत असताना अनेक जण तिथे हजर होते, पण त्यांना अपराधाची माहिती असतानाही त्या लोकांनी पोलिसांना याबाबत न कळवता अपराधास मदत केल्याची पोलीस निरीक्षक रावसाहेब गाडेवाडे यांच्या फिर्यादीवरून आठ जणांवर गुन्हा दाखल करण्यात आला आहे.